नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या नांगरे हॉस्पिटल जवळील कार्यालय या ठिकाणी मावळ तालुक्यातील सर्व पक्षीय व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचा मेळावा पार पडला. यावेळी बापूसाहेब भेगडे यांना मानणारा त्यांचा चाहता वर्ग मावळ तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मावळ विधानसभेच्या निवडणुकीचा तेवीस तारखेला त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे. प्रथमतः या तालुक्यामध्ये सर्वपक्षीय जनतेचे अपक्ष उमेदवार म्हणून बापूसाहेब भेगडे यांच्या पाठीशी सर्व तालुक्यातले कार्यकर्ते मोठ्या संख्येने उभे राहिले होते. आज या ठिकाणी मावळ तालुक्यातल्या जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गुरुवारपासून प्रत्येक गावात त्या ठिकाणी बैठका घेऊन जनतेचे आभार मानण्याचा विषय बापू साहेबांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी ठरलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी मावळ तालुक्यातल्या जनतेचे आभार मानतो. लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी विजय पराजय असतो, परंतु या मावळ तालुक्याचं सुसंस्कृत राजकारण येणाऱ्या काळात या तालुक्याला एक आदर्शपणे समाजाच्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न करणं आणि या तालुक्याला पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीची संस्कृती जतन करण्याच्या निमित्ताने एक राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण करण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण मावळ तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.